कुठं चालली अनु? काय टेम्पो? नको जाऊ टेम्पो जवळ. हा काय आता कुठं चालली तू? बॉल खेळती? कुणासोबत खेळती? धोंडे सोबत. धोंडे गेला. हा धोंडे गेला. काय काय हे? पण काय काय आहे सांग तर. टोप? कसलं टोप? काय माहिती काय दाखवते अन्वी, योक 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 करत. क्रो क्रो उडाला, क्रो गेल. हा क्रो हाय. हा खेळत नको. आय <laughs> एकटीच खेळती माझी अनु. खेळ. हा नाही येत, तू खेळ. येत नाही. हा दे कॅच. ओ नन्ना आला, नन्नाला सांग. ए नन्ना चल, नन्नाला सांग खेळू तू म्हण. ये खेळूत म्हणा. आला नन्ना आला, लवकर ये म्हणा, पळ लवकर ये, खेळूत म्हण. <laughs> खेळायला कोण पण नाही. नन्ना आला तिचा. <laughs>